दारू तस्करीचा प्लॅन फसला, मिरजेत अडुसष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या आडून चालणाऱ्या दारू तस्करीचा मोठा प्लॅन उधळून लावला आहे. धडक कारवाई करत अवैध दारू तस्करी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली असून अडुसष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोवा आणि मध्य प्रदेश बनावटीच्या सहाशे एक्कावन्न दारूच्या बॉक्सने भरलेला सहा चाकी ट्रक मिरज पंढरपूर रोडवर सापळा रचून पकडण्यात आला. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार हे बेकायदेशीर दारूची तस्करी करत होते. या कारवाईचे खास वैशिष्ट्य म्हणजे फिल्मी स्टाईल तस्करीचा पर्दाफाश करणं. गुप्त माहितीच्या आधारे दीपक बाळकृष्ण सुपे, प्रभात सावंत आणि त्यांच्या टीमने अचूक नियोजन करून ही मोहीम राबवली. सांगलीचे अधीक्षक प्रदीप पोटे आणि उप अधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली. या कारवाईत तेहत्तीस लाख रुपयांचा दारूसाठा आणि पस्तीस लाख रुपयांचा सहाचाकी ट्रक असा एकूण अडुसष्ट लाख एक्केचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या मोहिमेत निरीक्षक अजय लोंढे, लक्ष्मण पोवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील अटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता सुपने, शाहीन शेख आणि स्वप्नील कांबळे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ही यशस्वी कारवाई दारू तस्करी करणाऱ्यांसाठी मोठा धडा ठरणार असून यामुळे अवैध दारू तस्करीवर चांगलाच आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
तू टेबल तू काय हो संजीव. जरा इकडे घे, जरा तिकडे.
थांब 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 थांब.
वर करा की गॅप पडा.
आज दिनांक बावीस जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल साडे सहाशे एक्कावन्न बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्य प्रदेश राज्य निर्मित असे एकूण सहाशे एक्कावन्न बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण अडुसष्ट लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.